बारा एप्रिलला नागपूरच्या हुडकेश्वर भागामध्ये एका डॉक्टर महिलेचा मृतदेह तिच्या राहत्या घरी सापडला. यानंतर आजूबाजूच्या परिसरामध्ये खळबळ उडाली. महिलेची राहत्या घरी हत्या कुणी केली असा प्रश्न विचारला गेला. पोलिसांचा तपास सुरू झाला. सुरुवातीला या प्रकरणामध्ये चोरीच्या प्रयत्नामध्ये हत्या झाली असावी असं बोललं गेलं. या महिलेचा मृतदेह जेव्हा तिच्या पतीने पाहिला तेव्हा त्याला चक्कर आली. साहजिकच पतीला बसलेला धक्का, महिलेची तिच्याच घरामध्ये झालेली अवस्था असे अनेक प्रश्न पोलिसांच्या समोर होते. पण या प्रश्नांची उत्तरं मिळाली तेव्हा समजलं की या महिलेची हत्या करणारा तिचा पतीच होता. नागपूरमध्ये नेमकं काय घडलं? बायकोचा मृतदेह बघून बेशुद्ध होणारा पतीच खुनी आहे हे पोलिसांना कसं समजलं? याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. नागपूरमधला हुडकेश्वर पोलीस स्टेशनचा भाग, इथल्या लाडीकर लेआउट परिसरामध्ये Dr Archana Rahule आणि त्यांचे पती nagpur anil rahule राहतात. डॉक्टर अर्चना या नागपूरच्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या फिजिओथेरपी विभागामध्ये मागच्या पंधरा वर्षांपासून प्राध्यापिका म्हणून काम करायच्या. अर्चना यांनी एक पी एच डी पूर्ण केली होती. त्यानंतर आता त्या दुसऱ्या पी एच डीची तयारी करत होत्या. मेडिकल कॉलेजमध्ये प्राध्यापिका असण्यासोबतच अर्चना यांनी वकिलीचं शिक्षणही पूर्ण केलं होतं. तर त्यांचा नवरा nagpur anil rahule हा छत्तीसगडमधल्या रायपूर इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून काम करतो. या दोघांना एक मुलगा आहे, आदित्य. तो सध्या तेलंगणातल्या करीमनगरमध्ये एम बी बी एसच्या तिसऱ्या वर्षाचं शिक्षण घेतोय. नवरा बायको दोघेही डॉक्टर आणि मुलाचंही डॉक्टरकीचं शिक्षण सुरू, असं हे त्रिकोणी कुटुंब. अनिलची आई सुद्धा नागपूरमध्ये त्यांच्यासोबत राहायची, पण त्यांची तब्येत खराब झाल्यानं त्या अनिलचा भाऊ राजूच्या साकोली इथल्या घरी राहायला गेल्या होत्या. यावेळी राजूने अर्चना आपल्या आईची व्यवस्थित काळजी घेत नव्हती म्हणून तिची तब्येत बिघडली असा आरोप केल्यानं या घरात वादही झाला होता. अनिलची आई भावाकडे राहायला गेल्यानं नागपूरला अर्चना या एकट्याच राहत होत्या. अनिलची नोकरी रायपूरला असल्यानं तो बऱ्याचदा तिकडेच असायचा. सुट्टी मिळाल्यावरती आठवड्यातून एकदा तो बायकोला भेटण्यासाठी नागपूरला यायचा. लग्नानंतर अर्चना यांचा संसार व्यवस्थित सुरू होता. पण शनिवार बारा एप्रिलला अनिल रायपूरवरून नागपूरला परत आला. रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास त्याने घराचं दार उघडलं तेव्हा त्याला मोठ्या प्रमाणावरती दुर्गंध येऊ लागला. अनिल बेडरूममध्ये गेला तेव्हा त्याला रक्ताच्या थारोळ्यात पडलेला अर्चना यांचा मृतदेह दिसला. यानंतर अनिलने आरडाओरडा करायला सुरुवात केली. तेव्हा आजूबाजूचे लोक त्याच्या घरी जमा झाले आणि अनिलने बेशुद्ध होण्याचं नाटकही केलं. यानंतर या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. पोलीसही घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी तपासाला सुरुवात केली. अर्चना यांच्या मृतदेहातून मोठ्या प्रमाणावरती दुर्गंधी येत असल्यानं त्यांची हत्या दोन ते तीन दिवस आधीच झाल्याचा संशय पोलिसांना आला होता.
अर्चना यांचा मृतदेह सर्वात आधी अनिलनेच बघितला होता. त्यामुळे साहजिकच पोलिसांनी त्याची चौकशी सुरू केली. तेव्हा तो पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत होता. अर्चना आणि त्याचे संबंध कसे चांगले आहेत, त्याचं अर्चना यांच्यावर किती प्रेम आहे हे तो पोलिसांना सांगत होता. अनिलने तपासात दिलेल्या माहितीनुसार बुधवारी नऊ एप्रिलला रात्री अर्चनाला फोन केला होता, पण त्यांनी तो उचलला नाही. पुढचे दोन्ही दिवस मी अर्चनाला फोन करत होतो, पण ती उचलत नव्हती. त्यामुळं शनिवारी मी चिंतेत शेवटी नागपूरला आलो. तेव्हा अर्चनाचा मृतदेह मला दिसल्याचं अनिलने पोलिसांना सांगितलं होतं. यावेळी त्याने नऊ एप्रिलला मी रायपूरमध्ये लेक्चर देत होतो अशी माहितीही पोलिसांना दिली होती. पण तीन दिवस बायको फोन उचलत नव्हती तरी अनिलला काळजी का वाटली नाही? एकीकडं आपल्या बायकोवर किती प्रेम आहे हे अनिल सांगत असताना नागपूरला जायला त्याने तीन दिवस का लावले असा प्रश्न पोलिसांना पडला. त्यामुळं त्यांचा अनिलवरचा संशय वाढला. मग पोलिसांनी नऊ एप्रिलचं अनिलच्या फोनचं लोकेशन ट्रेस केल्यानंतर ते नागपूरच्या त्याच्या घराच्या जवळच असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. यानंतर पोलिसांनी अनिलची कसून चौकशी केल्यानंतर त्याने आपण भाऊ राजूसोबत मिळून बायकोची हत्या केल्याचं कबूल केलं. साहजिकच प्रश्न पडला, का सगळं काही नीट होतं तर हत्या का केली? आणि याला जोडूनच दुसरा प्रश्न होता, हत्या कशी केली? या दोघांचा संसार सुरुवातीला अगदी निवांत असला तरी नंतर मात्र दोघांमध्ये खटके उडायला सुरुवात झाली होती. त्याचं कारण होतं अनिलच्या डोक्यात आलेलं संशयाचं भूत. मागच्या काही महिन्यांपासून अनिल अर्चना यांच्या चारित्र्यावरती संशय घेत होता. अर्चना यांचे बाहेर कुणासोबत तरी अनैतिक संबंध आहेत असं त्याला वाटत होतं. अर्चना त्यांच्या कामाच्या संबंधामध्ये जर कोणत्या पुरुषाशी बोलल्या तरी ते अनिलला पटत नव्हतं. यामुळे त्यांच्यामध्ये सारखी भांडणं होत होती. यात आणखी एका गोष्टीची भर पडली. अनिलचा भाऊ राजूच्या मनामध्ये अर्चनाने आपल्या आईची व्यवस्थित काळजी घेतली नाही या गोष्टीचा राग होता. त्याबाबत तो अनिलला अर्चना यांच्याविषयी भडकावून बदला घेण्याची भाषा करायचा. हे सगळं मागच्या काही महिन्यांपासून सुरू होतं. आपले वडील आईवरती संशय घेताय ही गोष्ट आदित्यलाही माहीत होती. त्याने आपल्या आईला वडिलांच्या विरोधामध्ये कंप्लेंट करण्याचा सल्लाही दिला होता, पण अर्चना यांनी याकडे दुर्लक्ष केलं. दुसरीकडे अनिलचं अर्चना यांच्यावरती संशय घेणं काही थांबत नव्हतं, त्यामुळं सतत वाद होत होते. याच दरम्यान अनिलच्या डोक्यामध्ये काहीतरी भयानक शिजत होतं. याबद्दलची माहिती अनिलने पोलिसांना दिलेल्या जबाबामध्ये समोर आली आहे. अर्चना यांची हत्या एकट्या अनिलने नाही तर त्याच्या भाऊ राजूने मिळून केली होती. बायकोसोबत सतत होत असलेल्या भांडणामध्ये अर्चनाही अनिल यांना उलट उत्तर द्यायच्या. त्यामुळे अर्चना आपला अपमान करते अशी भावना अनिलच्या मनामध्ये तयार झाली होती, ज्याला संशयाचा भूत आणि राजूनं आईची काळजी घेण्यावरून केलेले आरोप याची भर पडली आणि या दोन्ही भावांनी ठरवलं अर्चनाचा खून करायचा. पोलिसांना या दोघांच्या फोनमधून काही कोडेड मेसेजही मिळाले आहेत. दोघा भावांचा अर्चना यांना संपवण्याचा प्लॅन तयार झालेला होता, पण त्यांना योग्य वेळ आणि संधी मिळत नव्हती. ती त्यांना मिळाली बुधवारी नऊ एप्रिलला. या दिवशी दोन्ही भाऊ नागपूरला आले. काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार या दोघांसोबत त्यांचा आणखी एक मित्रही होता. सगळं प्लॅनिंग करून हे लोक अनिलच्या घरी पोहोचले. तेव्हा अर्चना घरी एकट्याच होत्या. तेव्हा वेळ साधून अनिलने पुन्हा एकदा अर्चना यांच्यासोबत वाद घालायला सुरुवात केली. यानंतर दोघांमध्ये कडाक्याची भांडणं झाली. मग अनिलनं अर्चना यांचे हातपाय दोरीनं बांधले. यानंतर राजूने लोखंडी रॉडने अर्चना यांच्या डोक्यामध्ये जोरात वार केले, ज्यात अर्चना यांचा जागीच मृत्यू झाला. दोघा भावांनी मिळून अर्चना यांची निर्घृण हत्या केली होती. यानंतर आरोपींनी घरातील सामान अस्ताव्यस्त केलं आणि ही हत्या चोरी करण्याच्या संशयातून झाल्याचा बनाव रचण्याचा प्रयत्न केला. बायकोची हत्या करून अनिल रायपूरला निघून गेला, तर त्याचा भाऊ राजू हा सुद्धा साकोलीला निघून गेला. पुढे मग शनिवारी बारा एप्रिलला रायपूरहून नागपूरला परत आल्याचं नाटक अनिलने केलं. आपण या सगळ्यामध्ये सापडणार नाही असा त्यांचा प्लॅन होता. त्यामुळेच अनिलनं आपण बारा तारखेलाच हा मृतदेह पाहिल्याचं आणि बेशुद्ध होण्याचं नाटक केलं होतं. पण या सगळ्यामध्ये अनिलकडून एक चूक झाली आणि हे सगळं प्लॅनिंग गडबडलं. कुणाला संशय येऊ नये म्हणून अनिलचा भाऊ राजूने त्याचा मोबाईल साकोलीलाच ठेवला होता. राजूने आपल्या एका मित्राचा फोन सोबत घेतला आणि त्यावरून तो अनिलशी कॉन्टॅक्ट करत होता. पण अनिल मात्र स्वतःच्या मोबाईलवरूनच राजूसोबत बोलत होता, ज्यामुळे अनिलचं मोबाईल लोकेशन ट्रेस करणं पोलिसांना शक्य झालं आणि हे सगळं प्रकरण उघडकीस आलं. जर अनिलनं आपलाच मोबाईल सोबत आणला नसता तर कदाचित या गुन्ह्याचा उलगडा करणं आणखी कठीण जाऊ शकलं असतं. पण मोबाईलचं लोकेशन समोर आलं आणि अनिलची चूक सगळ्या जगासमोर आली. आता या सगळ्या राड्यामध्ये अर्चना यांची बहीण डॉक्टर निमा सोनारे यांनी ही महत्त्वाची माहिती दिली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार अनिल मागच्या पाच महिन्यांपासून अर्चना यांच्या चारित्र्यावरती संशय घेत होता. यावरून तो अर्चना यांच्यासोबत सतत वाद घालायचा, त्यांना मारहाणही करायचा. अनिलने अर्चना यांना जीवे मारण्याची धमकी सुद्धा काही दिवसांपूर्वी दिली होती. ही गोष्ट अर्चनाने मला प्रत्यक्षात भेटून आणि फोनवर सांगितल्याचंही डॉक्टर निमा यांनी म्हटलंय. निमा यांनी दिलेली माहिती आणि अनिलने स्वतः दिलेला जबाब यानंतर पोलिसांनी या दोघा भावांवरती बी एन एसच्या कलम एकशे एक अंतर्गत हत्येचा गुन्हा दाखल केला आहे. कोर्टाने त्यांना सतरा एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पण बाहेरून सुखी वाटणारा हा संसार तुटला तो संशयामुळं, भावाने डोक्यात घातलेल्या रागामुळे आणि वादाचं रूपांतर बदल्याच्या भावनेत झाल्यामुळे.